नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे हे पक्षाचे नेते नसून, मालक नसून ते मालकाच्या घरातील सामान चोरून नेणारे नेते आहे. अशा प्रकारचा मोठा हल्लाबोल भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षातील एका नेत्याने केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. त्या नेत्याने थेट एकनाथ शिंदे यांची लायकीच दाखवून दिली आहे. मित्रांनो, सविस्तर काय बातमी जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदे यांचे स्वतःचे काय आहे? त्यांनी संघर्ष करून पक्ष काढलेला नाही. ते पक्षाचे मालक नाहीत, मालकाच्या घरातून सामान चोरून नेणारे नेते आहेत. त्यांची नितीश कुमारांशी अजिबात तुलना करू नका, असा जोरदार हल्ला संयुक्त जनता दलाचे ज्येष्ठ नेते के. सी. त्यागी यांनी केला आहे. एका वृत्तवाहिनीतील चर्चेत ते बोलत होते. नितीश कुमार म्हणजे शिंदे नव्हेत. नितीश यांनी शौर्य आणि पराक्रमाने राष्ट्रीय जनता दलाशी लढवून आजचे स्थान मिळवले आहे. 1995मध्ये जेव्हा ते मुख्य पक्षापासून वेगळे झाले तेव्हा ते संपले असे सगळेच म्हणत होते. मात्र नितीश यांनी मोठ्या कष्टाने आणि घाम गाळून स्वतःचा पक्ष निर्माण केला. ते मालक आहेत. शिंदेंची त्यांची तुलना करू नका, असे केशव त्यागी यांनी म्हटले आहेत. एकनाथ शिंदे हे पक्षाचे मालक नाहीत, तर ते मालकाच्या घरातील सामान चोरून नेणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांची तुलना त्यांच्याशी होऊ नये, अशा प्रकारचं मोठं विधान त्यांनी केलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची थेट लायकीच काढल्याचं राजकीय चर्चा आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.